आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 25 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयानुसार अनुदानित शाळांची धावपळ सुरू. या बाबतीत काय तयारी या PDF तयार झालेले आहे. 27 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुंबई राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांना अनुदान देण्यासाठी शासनाने 25 ऑगस्ट 2025 रोजी नवा शासन निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयानुसार शाळांना अनुदान मिळवण्यासाठी विविध कडक निकष पूर्ण करावे लागणार असून शाळा व्यवस्थापन व शिक्षक वर्ग यासाठी सज्ज होत असल्याचे दिसते. शासन निर्णयानुसार 2024-25च्या शैक्षणिक वर्षातील संच मान्यता हा अनुदानाचा मुख्य आधार असणार आहे. मंजूर पदांनाच अनुदान मिळणार असून संच मान्यतेची छापील प्रत ठेवणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक, प्रत्यक्ष कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती पूर्ण पडताळलेली असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची व कर्मचाऱ्यांची माहिती पडताळणी. संचालक शिक्षण कार्यालयाकडून शाळा, तुकड्या, शिक्षक व शिक्षकेतरांची यादी जाहीर केली जाणार आहे. आधार पडताळणीमुळे विद्यार्थ्यांच्या संख्येत घट जास्त होत असल्यास त्यांची छाननी थेट शिक्षण संचालक करतील. शिक्षक व कर्मचाऱ्यांची उपस्थिती बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे दररोज नोंदवली जाईल. 15 जून ते 30 ऑगस्ट 2025 या कालावधीतली उपस्थिती छापील व सॉफ्ट प्रत शाळांनी सादर करावी लागणार आहे. पटसंख्या व डोंगराळ शाळांसाठी विशेष नियम. शासन नियमानुसार शेवटच्या वर्गात डोंगराळ व दुर्गम भागातील शाळांसाठी किमान 20 विद्यार्थ्यांची तर इतर शाळांसाठी किमान 30 विद्यार्थ्यांची पटसंख्या आवश्यक आहे. यासंबंधी तहसीलदारांनी दिलेली डोंगरी दाखला जोडणे अनिवार्य आहे. आरक्षण सरळ प्रणाली व निवृत्तीवेतन आरक्षण धोरणाची पूर्तता झाल्याचे सहाय्यक धर्मदाय आयुक्त पुणे यांचा रोस्टर अहवाल आवश्यक आहे. सर्व शिक्षकांची माहिती सरळ प्रणालीत भरलेली असणे गरजेचे असून त्याची छापील प्रत जोडावी लागेल. शाळा 100% अनुदानावर आल्यास त्यावेळचे निवृत्ती वेतन मान्य असल्याचे प्रमाणपत्र तयार करणे बंधनकारक आहे. विद्यार्थी सुरक्षा व इतर बाबी. शाळांची विद्यार्थी सुरक्षा प्रमाणपत्र भरणे, CCTV समित्यांची नोंदी, POCSO app, Chirag app, बाल संरक्षण कायदा 2012 संदर्भातील सर्व तपशील अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. आदेश व अनुदान मिळण्याची तारीख. निकषांच्या खात्यात जमा झाल्यानंतर 7 दिवसात प्रत्यक्ष आदेश जारी होणार असून अनुदानाची अंमलबजावणी 1 ऑगस्ट 2025पासून होणार आहे. या शासन निर्णयामुळे शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यावर मोठ्या प्रमाणात कागदपत्राची पूर्तता करण्याचा दबाव आला आहे. अनुदान मिळवावे असे शिक्षण विभागातील सूत्रांनी सांगितले. राज्यातील अनेक शाळा आता धडपड करत असून अनुदानावर येण्यासाठी शाळा व्यवस्थापनाने सहकार्यातून पुढाकार घ्यावा असे आवाहन शासनाने केले आहे. 25/8/2025 अन्वये अनुदानासाठी कारवाईची तयारी, मुद्दा क्रमांक निकष कारवाईची तयारी, मुद्दे 8 ते 15, मुद्दा 16, 17, 18, 20, 21, 22, त्या प्रकारे 22 मुद्द्यावर तयारी करणे आवश्यक आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, चॅनल टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.